नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, निवृत्तीचे वय वाढणार का, परंतु मुदतपूर्व सेवानिवृत्तीची कडक कारवाई होणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षे होणार याबाबत सरकार सकारात्मक असले तरी मुदतपूर्व सेवानिवृत्तीचे कडक कारवाई करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. मुदतपूर्व सेवानिवृत्ती म्हणजे काय? सेवानिवृत्तीच्या दिनांकापूर्वीच निवृत्ती देणे म्हणजे मुदतपूर्व सेवानिवृत्ती होय. याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित असून वयाच्या 50-55 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या तसेच अर्थकारी सेवेच्या 30 वर्ष पूर्ण झालेल्या अकार्यक्षम सेवेत राहण्यास अपात्र असणाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापूर्वीच लोकहिताच्या दृष्टीने सेवानिवृत्ती देण्याचे निर्देश आहेत. कारण कर्मचाऱ्यांच्या अकार्यक्षमतेमुळे सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण होऊ नये यास्तव सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्ती देत असताना अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील 3 महिन्याचे आगाऊ वेतन देण्याची तरतूद असून सदर कर्मचाऱ्यास 3 महिने पूर्वीच लेखी स्वरूपात सूचना देऊन मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाते. तसेच जर काही आरोग्यविषयक समस्या निर्माण झाली असल्यास अशा वेळी कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन लागू करून सेवानिवृत्ती दिली जाते. सेवेत राहण्याची पात्रता आजमाविण्याकरिता सरकारमार्फत पुनर्वलोकन समिती स्थापन करण्यात येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.